उन्हाळ्याचा राजा आला, आंबा आला. आता पहा या आंब्यापासून तयार होणारी भन्नाट रेसिपी. ना ओव्हन, ना अंडी, ना मैदा, ना बेकिंग सोडा आणि cake असा की एकदा खाल्ला की पुन्हा पुन्हा मागणी येईल. तर चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला सुरुवातीला काही तयारी करून घ्यावी लागेल. त्यासाठी आंब्याचा गर काढून घेत आहे. असा आंब्याचा गर काढून घ्यायचा. मी खाली एक वाडगं घेतलेलं आहे आणि वर पुरण चाळायची चाळण घेतलेली आहे आणि त्याने असा पण गर काढून घेऊया. असा गर काढला ना की त्याच्यात जे केसर वगैरे असतात ना ते अजिबात येत. असं पूर्ण आंबा पुरणाच्या यंत्रातनं हे करून घेतला आहे. आता आपण आहे ना एक वाटी कुठलंही एक माप घ्यायचं जेणेकरून आपलं चुकणार नाही. मी एक माप घेतलेलं आहे, अशा प्रकारची एक वाटी घेतलेली आहे. या वाटीने सर्व पदार्थ मोजून घेणार आहेत. असा एक वाटी आमरस मी काढून घेतलेला आहे. आता आपल्याला लागणारी सामग्री दाखवते. मी इथे दीड वाटी रवा घेतलेला आहे. दीड वाटी रवा तीच त्याच वाटीच्या प्रमाणाने घ्यायचा. रवा कुठलाही घेऊ शकता, जाड बारीक. मी जाडा रवा घेतलेला आहे. दीड वाटी रवा झाला. एक वाटी साखर घेतलेली आहे. अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. वन फोर्थ कप तेल घेतलेलं आहे. एक इनोचं पॅकेट आहे आणि अगदी चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. आता आपण एक मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना हा दीड वाटी रवा टाकून घ्यायचा. एक वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या ह्यानी करू कमी अधिक करू शकता. मी एक वाटी साखरेचं प्रमाण घेतलेलं आहे. हे आता आपण मिक्सरमधून बारीक ह्याची पावडर करून घेऊया. ही अशी बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. आता आपण काय करणार आहोत माहिती आहे का, आपण जे तेल घेतलेलं ते तेल, आंब्याचा रस मिक्सरमधून पुन्हा एकदा फिरून घेऊया.
असं मिक्सरमधून फिरवून घेतलं. आता आपण जे दूध घेतली वाटी त्यातनं थोडंसं दूध शिल्लक ठेवायचं, ते नंतर मी सांगते कशाला.
अर्धलेलं ना.
आता पुन्हा एकदा मिक्सर फिरवून घेऊया. असं आपण सर्व मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. सर्व काढून झाल्यावर असं आपलं मिक्सरचं भांडं राहतं ना, मग त्यात हे उरलेलं दूध टाकायचं आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. म्हणजे जे आजूबाजूला लागलेलं असतं ते दुधाबरोबर हे सर्व आता ह्याच्यात टाकून घेतले. आता ह्याला असं हलवून घ्यायचं, व्यवस्थित असं मिक्स करायचं. असं मिक्स करून झालं की त्याला एक दहा ते बारा मिनटं झाकून ठेवून देऊया आपण, म्हणजे आपला रवा चांगला त्याच्यात फुलून येईल.
आणि नंतर याला बेक व्हायला ठेवणार ना मम्मी?
हो, असं चांगलं व्यवस्थित फेटून घ्यायचं. हे बघा, आता एवढं घट्ट आहे ना, हा, हे सगळं दूध रवा पिऊन घेतो. आता आपण आपलं बॅटर बघूया. हे बघा, असं व्यवस्थित फेटून घेतलं. आता ह्याच्यात आहे ना अगदी चिमूटभर मीठ टाकायचं. गोडाचा कुठलाही पदार्थ असू दे, त्याच्यात जर थोडंसं मीठ असलं तर त्या पदार्थ पदार्थाची चव खूप सुंदर अशी होते. आता आपण एक इनो घेतलेला आहे, एक अख्खं पाकिट पूर्ण टाकून घ्यायचं आणि हे चिमूटभर दूध ठेवलेलं ते दूध त्याच्यावर टाकायचं.
आणि मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी.
मी गॅसवर एक टोप गरम व्हायला ठेवलेला आहे.
आणि खाली हे मिक्स होय होत आलं आहे.
असं व्यवस्थित फेटून घेतलं. हे बघा असं हे.
टेक्स्चर असतं.
आता आपण आहे ना, आता आपण एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे. त्या कुकरच्या डब्यामध्ये आहे ना खाली असा थोडासा मैदा भुरभुरून घ्यायचा. असा मैदा भुरभुरून घेतला ना की आपला cake खाली चिकटत नाही. ड्रॉइंगच्या वहीतला एक पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर थोडंसं आपण आता तेल लावून घेऊया.
असं पूर्ण पेपराला तेल लावून घ्यायचं. आता हा पेपर आपण या cake टीनमध्ये ठेवून घ्यायचा आणि आपण हे हे बॅटर आता ह्याच्यात टाकून घेऊया.
बॅटर.
आता आहे ना थोडं असं आपण टॅप करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात जी काय हवा वगैरे असेल ना ती हवा निघून जाते. एक दोन मिनटं असं टॅप करायचं. मी इथं थोडासा मैदा घेतलेला आहे आणि ही टुटी फ्रुटी घेतलेली आहे, दोन कलरमध्ये आहे. ती थोडीशी असं मिक्स करून घ्यायची मैद्यामध्ये, कारण असं असं असलं ना मैदा लावून जर टाकलं तर ती खाली जाऊन बसत नाही. अशी आपण सर्व ह्याच्यावर टाकून घेऊया. हे असं पूर्ण टुटी फ्रुटी टाकून झाली की आता आपण ह्याला बेक करायला ठेवून द्यायचं. चाळीस मिनिटं ह्याला अजिबात बघायचं नाही. चाळीस मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघूया. आता आपण उघडून बघूया. पस्तीस मिनिटं होऊन गेलेली आहे. मी एक सुरी घेतलेली आहे, ती सुरी टाकून बघूया.
वाव,
जर सुरी व्यवस्थित आली क्लीन, हे बघा क्लीन आली आहे, म्हणजे आपला cake व्यवस्थित
रेडी झाला आहे.
आता पाच मिनिटं असंच ह्याला थंड होऊ देऊया. असा पाच मिनिटं थंड झाला ना की आपण किनार थोडीशी अशी सोडून घेऊया. अशी किनार सोडून घ्यायची. आता मी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यावर हा असा उलटा करते. हे बघा खाली आपण पेपर लावलेला ना, आता आपण पेपर काढूया. असा पेपर काढून घेतला. आता ह्याला आपण असं सरळ करून घेऊया. हे बघा कि किती छान झालेला आहे.
ओ हो हो हो, क्या बात है.
मी तुम्हाला कापून सुद्धा दाखवते. हे बघा किती मऊ, अगदी लुसलुशीत असा cake झालेला आहे. हे बघा, त्याला जाळी बघा किती छान पडलेली आहे. हे बघा किती मस्त असं झालेलं आहे. हे बघा. <laughs> मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.